आहे, मातोश्री मिसळ आहे. काय किंमत आहे याची? प्राइस काय आहे? 150 रुपये. आणि ही 120 रुपयाला वडा मिसळ. आणि ही
आहे, ही 100ला आहे, ती 100ला आहे. ती मुगाची हिरवी मिसळ आहे, ही मटकीची रेड मिसळ आहे. आणि
आणि आपले सगळे ऑल मटेरियल फायबर आहे. आपले महाराज जे सगळीकडे खूप महाग विकतात, ते मला त्याचं जाम वाईट वाटतं. तर हे आपल्याकडे 200 रुपयाला आहेत. त्यात
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आले आहेत लालबाग परळ येथे गरमखाडा मैदान. लालबागच्या राजाच्या सिग्नल पासून समोरच तुम्हाला हे गरमखाडा मैदान दिसणार आहे. आणि या गरमखाडा मैदानात आहे ना शिवडी विधानसभा मनसे आयोजित मिसळ महोत्सव सुरू झालेला आहे. आणि हा मिसळ महोत्सव आहे ना 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी पर्यंत आहे. टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्ले मध्ये देणारच आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय हा लालबागच्या राजाचा सिग्नल आहे आणि सिग्नलच्या बरोबर बाजूला गरमखाडा मैदानामध्ये मनसे मिसळ महोत्सव सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक 203 आणि 204. तर आता आपण आज जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मिसळ महोत्सवला. आपल्या इकडे पहिला स्टॉल आपण इकडे बघू शकतो, पानाचा आहे. आता इथून आता आपण सरळ पुढे जाऊया. चला, आता आपण पुढे आलेलो आहे राजस्थानी लोणचे म्हणून इकडे आहे आणि ते आपल्याला सर्व प्रकारचे लोणचे बघायला मिळतात. या स्टॉलवरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोणचे इकडे, मिरची वगैरे. किती रुपयापासून सुरू आहे? ओके, 150 रुपयाचा पाव किलो आहे आणि सर्व प्रकारचे लोणचे आपण इकडे बघतोय. तर चला, आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय. नमस्कार, जय महाराष्ट्र. आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मूर्ती आहेत आणि किती रुपयापासून आहे?
आपली स्टार्टिंग रेट तर आहे आपले 50 रुपये. जे छोटे गणपती बाप्पा आहेत ते 50 रुपयाला मिळतात. हे 70 रुपयाला आहेत. आणि ही लाईट आपली पाण्यावरती लाईट भेटते. हे बघा, बोट लावलं तरी लाईट भेटते, असं काही नाही. हा, आणि हे सगळे याची 60 रुपये, 50 ला येते ती. आणि आपले सगळे ऑल मटेरियल फायबर आहे. आपले महाराज जे सगळीकडे खूप महाग विकतात, ते मला त्याचं जाम वाईट वाटतं. तर हे आपल्याकडे 200 रुपयाला आहेत. त्यात पण मी अजून कमी जास्त करून देतो. विठ्ठल रुक्माई ही 180 पर्यंत आहे. आणि हे सगळे स्वामी गणपती बाप्पा हे गाय वासरू आहे, जे सगळे घरात ठेवलेलं चांगलं असतं. आदियोगी आहेत आपल्याकडे. त्यानंतर उद्या अजून नवीन नवीन प्रोडक्ट येणार आहेत. तर हे आपल्याकडे सगळं फायबर मटेरियल आहे आणि वॉशेबल आहे. धुवू शकता, अभिषेक करू शकता, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त एकच गोष्ट करायची आहे की तुम्ही घासायचं नाही, घासलं की त्याचा कलर निघून जाणार. आणि एकदा इकडे येऊन एकदा व्हिजिट करा. आणि मलाच नाही, अख्ख्या सगळ्या स्टॉलवरती जाऊन एकदा ना एकदा तरी एकदा व्हिजिट करा. हीच माझी अपेक्षा आहे तुमच्याकडे.
Thank you. जय महाराष्ट्र.
चला मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहे. विवाज म्हणून इकडे स्टॉल लागलेला आहे. इकडे आपल्याला गरमागरम पावभाजी बघायला मिळते आहे. तसंच आपण इकडे बघतोय मिसळ आहे आणि इकडे हे काय आहे दादा?
लोणी डोसा.
ओके, लोणी डोसा आहे, कटवडा पण आहे. खूप सुंदर असे. काय किंमत आहे यांची?
डोसा 90 रुपये आहे.
90 रुपये.
लोणी डोसा 90 रुपये आहे आपल्याकडे. कटवडा 80 रुपये आहे. मिसळ 80 रुपये आहे. मिरची भजी 50 रुपये.
मिरची भजी आहे 50 रुपये.
आणि हा वडा 30.
ओके, वडा 30 रुपयाला आहे. आणि इकडे गरमागरम पावभाजी आहे गरमागरम. आपण इकडे बघतोय खूप सुंदर असा त्यांच्याकडे त्यांनी कटवाडा वगैरे आणलेला आहे दादांनी. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा मिसळ महोत्सवला आणि सगळं तुम्हाला इकडे गरमागरम खायला मिळणार आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे मातोश्री मिसळ म्हणून, जुन्नरची सुप्रसिद्ध मटकी मिसळ. आणि त्या आपण बघतोय वडा मिसळ आहे, मातोश्री मिसळ आहे. काय किंमत आहे याची? प्राइस काय आहे? 150 रुपये. आणि ही 120 रुपयाला वडा मिसळ. आणि ही कोणती आहे? 100 रुपयाला आहे. ओके, ही पण 100 रुपयाला आहे, मटकी मिसळ आहे. तर सर्व तुम्हाला इकडे गरमागरम मिसळ बघायला मिळणार आहे. आणि ताईंच्या इकडे स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असं तरी मारलेला आपण इकडे मिसळचा रस्सा बघतोय आणि खूप सुंदर असं आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे राजेशाही मिसळ म्हणून. आणि इकडे आपण बघतोय इकडे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता आपण इकडे आलेलो आहे आणि इथे राजेशाही कॉम्बो मिसळ आहे. याची काय किंमत आहे?
ही 160ला आहे, ही 100ला आहे, ती 100ला आहे. ती मुगाची हिरवी मिसळ आहे, ही मटकीची रेड मिसळ आहे. आणि हा मूग आणि मटकीचा कॉम्बो आहे, त्याच्यामध्ये 4 पाव येतात, स्वीट येतं, दही येतं, असा कॉम्बो आहे. तो 160ला येतो.
तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. गरमागरम तुम्हाला मिसळ इकडे खायला मिळणार आहे. आणि तुम्ही बघता आहे मिसळ तयार होते आहे. आणि जर तुम्ही इकडनं काय मिसळ वगैरे घेतला तर इकडे सिटिंग अरेंजमेंट पण आहे. इकडे टेबल वगैरे लावलेले आहेत, म्हणजे तुम्ही इकडे बसून कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे विठू माऊली मिसळ म्हणून. आणि इकडे आपण बघतोय त्यांच्याकडे विठू माऊली स्पेशल कॉम्बो मिसळ आहे, 160 रुपये किंमत आहे. ओके, आणि पुढे आपण काळा रस्सा विठू माऊली मिसळ बघतोय 100 रुपयाला आहे. विठू माऊली मिसळ तांबडा रस्सा आपण बघतोय, ही मिसळ आहे 100 रुपयाला. या दोन मिसळ 100 रुपयाला आहे आणि एक मोठी कॉम्बो थाळी आहे. तर बघतोय आपल्याला इकडे गरमागरम मिसळ बघायला मिळणार भेटते आहे. आणि इकडे तो मिसळ तयार करतोय मित्र. तर तुम्ही इकडे बघतात आहे, म्हणजे सगळे येतात, ग्राहक पण येतात स्टॉल वरती. आणि खूप सुंदर अशी इकडे आपल्याला विठ्ठलाची मूर्ती बघायला मिळते आहे, खूप सुंदर अशी. आणि तर आता आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. अस्सल कोल्हापुरी चुलीवरची माठातील मिसळ आपण इकडे बघतोय. मिसळ आहे आपल्याकडे आणि ही आपण इकडे बघतोय मठातली मिसळ आपण बघतोय गरम गरमागरम. काय किंमत आहे काका याची? प्राइस काय आहे?
100 रुपये. आणि वडा घेतला तर कटवडा 130 रुपये. कटवडा 130 रुपये.
130 रुपयाला कटवडा आहे आणि गरमागरम आहे आपण बघतोय. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. आचरेकर मालवणी मिसळ वडे कणकवली यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला समोर दिसतोय आणि इकडेही आपल्याला गरमागरम मिसळ बघायला मिळते. म्हणजे आता आपण आलेलो आहे मनसेच्या मिसळ महोत्सव मध्ये, शिवडी विधानसभा शाखा क्रमांक 203 आणि 204 मध्ये आपण बघतोय मिसळ आहे. तर आपण विचारूया आता किंमत काय आहे याची. किती रुपये किंमत आहे?
100.
100 रुपये. आणि ही बाजूची 150 रुपये.
150 रुपये.
याच्याबरोबर वडे आहेत.
मालवणी वडे आणि मिसळ आहे.
हे मालवणी वडे आणि मिसळ आहे.
हा थोडा नवीन प्रकार आहे. पावाच्या ऐवजी वडे आहेत. पावाला ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आम्ही गुलाबजाम, सोलकडी, पापड देतो.
आणि ही 100 रुपये वाले त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये सोलकडी आहे, पाव आहे दोन, एक नॉर्मल मिसळ आहे त्याची आहे.
तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Shivdi विधानसभा
चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. कोल्हापुरी चुलीवरची अस्सल मडक्यातील महालक्ष्मी तांबडा पांढरा रस्सा दही मिसळ म्हणून आहे.
आयोजित भव्य असा मनसे misal mahotsav 2024
नमस्कार. काय स्पेशल आहे दही मिसळ म्हणजे?
कोल्हापूर स्पेशल मिसळ आहे आमची.
आणि या सर्व खाद्यप्रेमींचं, खवय्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
वडा मिसळ आहे, दही मिसळ आहे, कोल्हापुरी कटवडा आहे.
तर किती रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे?
विविध पदार्थांच्या खाद्यपदार्थांच्या
100 पासून चालू.
ही मिसळ कितीला आहे?
हेरफेर,
120 ला एक कटवडा.
खाद्यपैकी वस्तू
पुढे येते 150 रुपये.
150.
आणि ही
आणि विविध प्रकारचे गाळे हे एकाच वेळी एकाच व्यासपीठावरून, एकाच मैदानावर
आणि या मिसळमध्ये आपल्याला काय काय पदार्थ येणार आहेत? आहे ते सगळे येणार आहे.
सगळे.
आणि आपण इकडे बघतोय सगळं आपल्याला गरमागरम मिसळ बघायला मिळणार आहे.
तुम्हाला उपलब्ध होत आहे. माझी विनंती आहे सर्व रसिक प्रेक्षकांना, हे नागरिक
तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
आणि खवय्येगिरी करा.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. शिवशक्ती फास्ट फूड म्हणून आहे आणि इथे आपल्याला सगळं व्हेज जेवण आहे ते आपण इकडे बघतोय. हे काय दादा?
कोथिंबीर वडी आहे.
ही कोथिंबीर वडी आहे. ओके, कशी आहे कोथिंबीर वडी?
100 रुपयाला 10 पीस येणार, फ्राय करून देणार.
ओके ओके, गरमागरम फ्राय करून देणार इकडे. आणि हे बाकीचे आपल्याकडे व्हेज कोणतं जेवण आहे?
व्हेज मध्ये आपल्याकडे आहे भरलेलं वांग, भरीत, बटाट्याची भाजी, पिठलं, मटकीची उसळ आणि पनीरची भाजी.
ओके, आणि काय किंमत आहे त्यांची?
150 रुपयाला चॉईसेबल 3 भाज्या येणार, राईस येणार, गुलाबजामुन येणार आणि भाकरी येणार.
ओके,
आपल्याकडे तिघी टाईपच्या भाकऱ्या आहेत, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची.
तर तीन प्रकारच्या तुम्हाला भाकऱ्याही मिळणार आहे आणि खूप सुंदर असं जेवण आहे. तुम्ही इकडे बघताय आणि सगळं गरमागरम तयार करतात आहे दादा. तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, गावरान तडका मिसळ, अस्सल कोल्हापुरी मिसळ. तर आपण इकडे बघतो यांच्याकडे मिसळ बघूया कोणते गावरान तडका स्पेशल मिसळ आहे. कशी आहे मिसळ? 180, 150 रुपयाला गावरान तडका मिसळ तुम्हाला इथे खायला मिळणार आहे. तसंच ही 120 रुपयाला आहे आणि पुढे आहे ती 100 रुपयाला मिसळ आहे. तर ताईंकडे इकडे अशा प्रकारचे तुम्हाला मिसळ बघायला मिळतात आहेत आणि हे तुम्ही इकडे खाऊ शकता. खूप सुंदर अशी त्यांची सजावट आहे आणि मिसळ बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला करवस बघायला मिळतो आहे, वैष्णवी करवस सप्लाय साखरेचा. काय किंमत आहे काका करवसची?
हा 150 रुपये पाव किलो. हा गुळातला आहे, केशरचा आहे, केशरचा.
150. ओके, हा 150 रुपये आहे ना साखरेतला आहे, केशरचा. ओके, आणि ओके थंड पियुष आहे. ओके ओके, आणि काय किंमत आहे याची? 50 रुपये ग्लास. ओके, 50 रुपये ग्लास. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. ओके, आणि जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे काय मागवत असेल तर काकांचं हे कार्ड आहे, तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर दिसतच असेल, तर नक्कीच तुम्ही काकांच्या म्हणजे तुम्हाला करवस वगैरे काय पाहिजे असेल नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला पाणीपुरी बघायला मिळत आहे. इकडे गोड पाणी आणि तिखट पाणी आहे आणि इकडे त्यांनी लावले पाणीपुरी, पापडी चाट आहे, रगडापुरी आहे, दहीपुरी आहे आणि दही भल्ला असे तुम्हाला ही डिश इकडे खायला मिळणार आहे. 30 रुपयापासून यांच्याकडे पाणीपुरीची सुरुवात आहे. तर चला मित्रांनो, आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. आपला पुढचा स्टॉल हा मुखवासचा बघायला मिळतो आहे, पान मसाले वगैरे आहे आणि इथे आपल्याला सर्व प्रकारचे आपण मुखवास, बडीशॉप वगैरे आहेत त्यांच्याकडे, आवळ्याचेही प्रकार आहेत बरेच असे. तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. किती रुपयापासून सुरुवात आहे?
80ला 100 ग्राम आहे.
ओके, 80 रुपयाला 100 ग्राम.
हो, 100ला 100 ग्राम आहे.
आणि पान मसाले ओके, 100ला 100 ग्राम पान मसाले आहेत. तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आणि आपण मिसळ महोत्सवला आलो तर तुम्हाला इकडे पॉपकॉर्न, गोळा वगैरे आणि तसंच इकडे फूड स्टॉल आहेत, तसंच मसाला पापड, दाबेली वगैरे. आणि पुढे जर आलात तर इकडे तुम्हाला कुल्फी वगैरे बघायला मिळतील असे स्टॉल. तसंच तुम्ही इथून बाहेर आलात तर इकडे बाहेर बालनगरी म्हणजे लहान मुलांसाठी खेळण्याचे जे गेम्स असतात तुम्ही समोर बघू शकता. तसेच इकडे टोरा टोरा, तसंच इकडे ड्रॅगन वगैरे, ड्रॅगन ट्रेन वगैरे आहे. असे लहान मुलांचे इकडे मनोरंजनाचे खेळ आहेत. तर लहान मुलांना घेऊन नक्कीच तुम्ही इकडे या आणि एकदा गरम खाडा लालबागच्या राजाच्या इकडे आहे, तर तिकडे तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तर चला मित्रांनो, आपल्या इकडे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. काय नाव दादा तुमचं?
सचिन मस्त ब्लॉग चॅनल आहे माझं, सचिन मर्चंट म्हणून नाव आहे.
हा, तर नक्कीच तुम्ही दादाच्याही चॅनलला व्हिजिट करा. दादाही युट्यूबर आहेत आणि खूप मेहनत घेतात आहेत दादा. आणि त्यांचे दोन चॅनल आहेत. दुसऱ्या चॅनलचं काय नाव?
सचिन मस्त ब्लॉग,
सचिन माज ब्लॉग. आणि दुसरे जे आहे ते news channel
Samiksha social media.
Okay, Samiksha social media. या दोन्ही चॅनलला जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि नक्कीच दादा खूप सुंदर असे कॉन्टेंट टाकत राहतात. मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्ट आपण केलाच पाहिजे. तर नक्कीच तुम्ही दादाच्या चॅनलला व्हिजिट करा. Thank you,
आणि प्रथमेश यांचं जे चॅनल आहे ना, त्याला देखील सबस्क्राईब करा. ऍक्च्युली सर्वात सुरुवात जे होत असते ना, ते यांच्या चॅनलमुळे होत असते आणि यांच्या चॅनलमध्ये सर्व महोत्सव आम्हाला सुरुवातीला समजतात, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. तर सर्वांनी प्रथमेश यांचे चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
thank you, thank you. आणि असेच आपुलकीची माणसं भेटली ना तर कौतुकाची थाप पाठी पडली ना तर अजून कामाला जोर म्हणजे प्रोत्साहन भेटतं आणि असंच प्रोत्साहन तुमचं भेटू दे. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.